नमस्कार, आपले स्वागत आहे. कर्मचाऱ्यांना आनंदाची बातमी, या कर्मचाऱ्यांना मिळणार पंचवीस लाख, कोणाला आणि किती लाभ मिळणार चला तर पाहूया. त्यापूर्वी आपणास विनंती आहे की चॅनलला जर पहिल्यांदा पाहत असाल आणि अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि आपल्या हक्काच्या चॅनलला फॉलो करायलाही विसरू नका. सरकारी नोकरी म्हणजे आर्थिक सुरक्षितता, वेळेवर पगार, समाजात रुतबा. सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे पगारासोबतच मिळणारे वेगवेगळे भत्ते आणि लाभ. तर या व्यतिरिक्त रिटायर्ड झाल्यावर पण सरकारी कर्मचाऱ्यांना विविध लाभ मिळतात, ज्यामुळे अनेक जण सरकारी नोकरीकडे आकर्षित होतात. दरम्यान आज आपण सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणाऱ्या अशाच एका लाभाची माहिती या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. सरकारी कर्मचाऱ्यांना घर बांधण्यासाठी आता एका विशिष्ट योजनेच्या माध्यमातून शासनाकडून लाखो रुपयांची आर्थिक मदत पुरवली जाणार आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना हाऊस बिल्डिंग ॲडव्हान्स म्हणजेच एच बी ए दिला जातो. आता आपण याच हाऊस बिल्डिंग ॲडव्हान्स संदर्भात थोडी सविस्तर माहिती समजून घेणार आहोत. सरकारची हाऊस बिल्डिंग ॲडव्हान्स योजना काही नवीन योजना नाही, तर योजना गेल्या अनेक वर्षापासून सुरू आहे. मात्र अलीकडेच यामध्ये एक अत्यंत महत्त्वाचा बदल झालेला आहे, ज्याचा सगळ्यात केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना फायदा मिळतो आणि या बदलाचे सगळीकडे स्वागतही केले जात आहे. या योजनेच्या माध्यमातून आता शासनाकडून सरकारी कर्मचाऱ्यांना अत्यंत कमी व्याजदरात गृहकर्ज दिले जाणार आहे. यामुळे कर्मचाऱ्यांच्या घरांचे स्वप्न आता सहज पूर्ण होणार आहे. या योजनेअंतर्गत आता थेट पंचवीस लाख रुपयांची मदत उपलब्ध करून दिली जाणार आहे. आधी रक्कम कमी होती, मात्र आता नव्या नियमात रक्कम वाढवण्यात आलेली आहे. नव्या नियमानुसार सरकारी कर्मचारी त्यांच्या मूळ पगार व महागाई भत्त्याच्या चौतीस पट रक्कम किंवा जास्तीत जास्त पंचवीस लाख रुपये जे कमी असेल तेवढे कर्ज घेण्यास पात्र असणार आहे. घर बांधण्यासाठी किंवा खरेदी करण्यासाठीच कर्ज घेता येतो असे नाही, तर आता नूतनीकरण करायचे असेल तरीसुद्धा योजनेचा लाभ घेता येणार आहे.